जा राणी बाहेर, जा जा बाहेर. हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर आज मी बनवते गाजराचा हलवा. तर इथं मी घेतले 4 मोठे साईजचे गाजर घेतले, बघू शकता. तर हे 1 किलो गाजर आहे. तर मी याला शिलून काढले, वरून सालटी काढून घेतले. सालटी काढल्याने काय होतं ना, जी आपल्याला याच्यावर माती जी लागलेली असते ती आपल्याला जेव्हा हलवा बनवतो तेव्हा कचकच लागत नाही. तर आपल्याला हे शिलूनच घ्यायचे. त्यासाठी घेतलेत मी इथं काजू घेतलेत आणि बदाम घेतलेत इतके सारे. तर बदाम काजू माझ्याकडे भरपूर आहे म्हणून मी ते थोडे जास्तच घेतले 1 किलोच्या हिशोबाने. तर मी याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला काय किसणीने किसून घेऊ शकतो, पण किसणीने किसायला ना हात पण दुखतात आणि टाईम पण लागतो. त्याच्यामुळे मी किसणीने नाही किसणार आहे, डायरेक्ट बारीक बारीक पीस बनवून डायरेक्ट मिक्सरला बारीक करणार. त्याच्याने काय होतं ना, आपला टाईम पण कमी लागतो, लवकरात लवकर आपल्याला गाजराचा हलवा खायला पण भेटतो. त्याच्यामुळे मी तुमच्याकडं पण जर कधी टाईम नसेल तुम्ही पण मिक्सरलाच बारीक करा. आता मी छोटं भांडं घेतलं आहे, तुमच्याकडे जर मोठं असेल तर मोठं घेऊ शकता. मी याच्यात ट्राय करणार आहे, कारण मोठं भांडं आहे त्याच्यात लवकर बारीक होणार नाही. तर मी याच्यात ट्राय करते, याच्यात जर झालं तर ठीक, नाही तर मग दुसरं आहेच भांडं आपल्याकडे, हे पण आहे. तर बघू याच्यात होतं का त्याच्यात, दोन्ही पण कुठल्या तरी एकाच भांड्यात करून टाकते. नाही बसला ना तो बाहेर, बाहेर बसायचंच नाही त्याला. आणि आता कसं गाजराचं सीझन पण आहे, तर बाकी टायमाला सीझन नसतं, त्याच्यामुळं काय खायचं मन जरी झालं तरी आपल्याला काय भेटत नाही गाजर हलवा खायला. आणि गाजराचा हलवा नक्कीच खायला पाहिजे, कारण काय रक्त पण वाढतं. असं कच्चं खायला कंटाळा करतात, सॅलेडमध्ये कधी कधी खातात, पण मग असं खायला कंटाळा करतात. तर तुम्हाला जर वाटलंच कोणाला रक्ताची कमी आहे तर त्यांना नक्कीच गाजराचा हलवा बनवून खाऊ घाला. तर आता मी याच्यामध्ये कट करून घेते मोठ्या भांड्यामध्ये. आता जवळ सीझन आहे तवर तुम्ही हा कसा 4-5 दिवस तर टिकतो आवरा. म्हणजे आता आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहे, मलाई टाकली तरी चालते. जवळ सीझन तर 1-1.5 किलोचा 2 किलोचा बनवून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तो काढून आपल्याला टिफिनला पण घेऊन जाता येतो किंवा मुलांना शाळेत पण देता येतो. नाही तर मग आपण घरी पण आपल्याला काही गोड खायचं मन झालं तर आपण खाऊ शकतो. तर मी एवढे गाजर टाकले, आता याच्यामध्ये 1.5 गाजर टाकलं आहे, तर ट्राय करते. याच्यात झालं तर ठीक, नाही तर मग छोट्या भांड्यात लावते. असे बारीक बारीक कट करून घेतले ना तर मिक्सरला लवकरात लवकर बारीक होतात, टाईम नाही लागत. आता 1 किलो होते, याला भरपूर टाईम लागत असता, पण मिक्सरला बारीक केल्यामुळं टाईम आपला कमी लागला. आता हे छोट्या भांड्यात, मोठ्या भांड्यात नाही झालं ते, मी ट्राय केलं पण नाही झालं मोठ्या भांड्यात, जाड्या मोठं राहत होतं, त्याच्यामुळे मी या भांड्यामध्ये ट्राय केलं. छोट्या छोट्या भांड्यात ट्राय केलं तर चांगलं बारीक, चांगल्यापैकी बारीक झालं बघा. तर आपल्याला याच्यामध्ये मावा टाकला किंवा नाही टाकला तरी चालेल, कारण आपल्याकडे काजू बदाम आहे आणि दुधात जरी बनवलं तरी चालेल. ज्यांच्याकडे मावा असेलच तर ते टाकू शकता, तसं माव्याची एवढी काही गरज पडत नाही. पण आपल्याला पूर्णपणे याचं पाणी पूर्ण आटूनच बनवायचं आहे, नाही तर मग काय आहे, ह्या पाण्यामध्ये जर आपण दूध टाकलं, हे पूर्णपणे फ्राय करूनच घ्यायचं आहे आपल्याला गाजराचा हलवा. त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट झाल्यानंतर याचं पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपल्याला साखर मिक्स करायची आहे. साखर टाका किंवा गूळ टाका, तुम्हाला जे आवडत असेल ते. तर बघा अशा प्रकारे बारीक करून घेतलं आहे आपण गाजराचा पूर्ण. तर याच्यातलं पूर्ण पाणी आपण या कढईमध्ये, आता कढई ठेवली आहे, गॅस चालू केला, कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण फ्राय करून घेणार आहे पुरा. थोडंसं ऑइल घालून, म्हणजे आपलं जे डेली यूज करतो आपण तेल, ते तेल किंवा तुमच्याकडे जर तूप असेल तर तूप पण घालू शकतो. माझ्याकडे आहे घरी बनवलेलं तूप, मी ते तूप लास्टमध्ये घालणार आहे. थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे.
हे बघा, किती मस्त असं बारीक झालं एकदम मस्त. तर आपल्याला हे बनवायला बिलकुल टाईम नाही लागणार, झटपट होणार आणि टेस्ट पण खूप छान लागते.
जा, जा. नाही जास्त.
मी तूप लास्टमध्ये घालणार आहे. थोडेसे आपण हे भाजून घेणार आहे ड्रायफ्रूट. त्याच्याने काय होतं ना, खायला चव लागते. जास्त पूर्ण ब्राऊन नाही करायचे, हलके हलके एकदम थोडेसे. हे पण आपण मिक्सरमधूनच काढणार आहे, जाडे मोठे काढणार, जास्त पावडर नाही बनवायचे आपल्याला. जाडे मोठे जर काढले तर आपल्याला कसं खायच्या वेळेस आपल्याला ते महसूस होतं का आपण त्याच्यात आहे म्हणून. नाही तुम्ही जास्त बारीक जर केलं ना तर ते पूर्ण असं पावडर जर केली तर मग त्याच्यात दिसून पण येणार नाही, खायला टेस्ट नाही लागणार बरोबर. तुम्हाला हे जाडे मोठे ठेवायचे. थोडेसे असे भाजून घेतले तर आपण हा टाकून घेऊया. म्हणजे गाजरं म्हटलं की पाणी असतं ना, आणि याच्यात पिसायच्या वेळेस बारीक करायच्या वेळेस पाणी नाही घातलेलं तर गाजराला पाणी सुटतं, त्याच्यामुळं कोणी कोणी पिळून काढतात. आता हे मी किसलं नाही, हे किसून काढलं असतं तर ते पाणी पिळून काढलं असतं आपण, पण हे मी डायरेक्ट मिक्सरला बारीक केलं म्हणून ते पाणी नाही निघू शकत. म्हणून आपल्याला काय करायचं ना, याच्यावरच आपल्याला कढाईमध्येच त्याचं पाणी सुकवायचं आहे. तर आपल्याला सारखं सारखं हलवत राहायचं, नाही तर मग काय खाली लागायचं ते.
बऱ्याच जणांना हलवा बनवायचं म्हणलं गाजराचा सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे किसून काढायचं, तर टाईम खूप जातो आणि हात पण दुखायला लागतात, त्याच्यामुळं गाजराचा हलवा बनवायला कंटाळा येतो. तर हे जे मी बनवलं हे तुमच्या कामाचंच आहे. तर व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि मिक्सर आपण जेव्हा बारीक करतो ना, तर असे बारीक बारीक तुकडे जे राहून जातात ना, तर ते आपल्याला हाताने काढून टाकायचे साईडला, कारण ते बारीक आपण एकदम पेस्टसारखं बनवलं ना तर एक अर्धं राहून जातं, ते बारीक होत नाही त्याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर आपल्याला जेव्हा आपण बनवायला टाकतो ना हलवा, त्यावेळेस आपल्याला माहीत पडतं चमच्याच्या मदतीने की याच्यामध्ये एक अर्ध पीस राहून गेलेला आहे दादा, तर तो आपण साईडला काढून टाकायचा. असं चमच्याच्या मदतीनं माहीत पडतं का एक अर्धा पीस असा राहून गेला बा, कारण तो मिक्सरला कधी कधी बारीक होत नाही. तसं तुम्ही हे खलबत्त्यात पण आपण बारीक करू शकतो, पण मी खलबत्त्यात नाही करणार आहे, मी डायरेक्ट मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे जाडं मोठं ठेवणार आहे. तर आपलं मिक्सरचं भांडं थोडं वल्लं आहे, तर थोडं सुकू देणार, त्यानंतरच आपण बारीक करणार. तोपर्यंत आपण गाजराचं पाणी सुकून घेऊया. बघा, घरी बनवलेलं तूप आहे, मी हे घरी बनवलेलं आहे. तर हे मी ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. तर आपण तूप पण घालून घेणार आहे ते, कारण मी फ्रीजमध्ये याच्यासाठी ठेवलेलं कारण आम्ही जास्त तूप खात नाही, फंगस वगैरे नाही लागावं म्हणून ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर मी इथं 1.5 चमचा तूप घालून घेतलं. तूप घातल्यानंतर आपल्याला चांगलं खाली वर करून घ्यायचं आहे गाजराचा हलवा. त्या तुपाचा मस्त असा स्मेल येतो भारी.
बऱ्याचपैकी पाणी गाजराचं आटलं आहे पूर्णपणे, असं सुकायला लागलं. तर बघा, शिजल्यानंतर ना चमच्याला लागायचं बंद होतो, कमी होतो. जवळ शिजत नाही व्यवस्थित गाजराचा हलवा तर चमच्याला असं लागणार. तुम्ही हलवायचे. आता हे बघ सुटायला लागला ना, तर जसा शिजायला येईल पूर्णपणे असा एकजीव होईल तर समजायचा शिजला म्हणून. हे बघा, नाही तर आधी चिपकत होता चमच्याला. हे बघा, आता थोडा चिपकतो. हे बघा, तर असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दूध नको आहे तर तुम्ही डायरेक्ट मावा पण यूज करू शकता, मावा टाकू शकता. तर मी इथं दूधच घालणार आहे, थोडं, जास्त नाही दूध घालणार. मोठं झाकण, एक झाकण भर साखर टाकून घेते मी, कारण गाजराचा हलवा जेवढा गोड असेल तेवढा चांगला. आता ही साखर आपली जी आहे टाकलेली ते पाणी सोडायला सुरुवात करा आणि लवकरात लवकर पाणी सोडलं, जेवढं लवकर पाणी सोडत साखर तेवढ्या लवकर हलवा बनवून रेडी होतो. बघा कलर पण चेंज झाला आणि पाणी पण सोडलं साखरेनं. कोणी कोणी डायरेक्ट कुकरमध्ये पण बनवतं, पण मी कढईत बनवते, कारण आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेले गाजरं सगळे. कुकरला काय म्हणजे दूध फाटायचं पण चान्सेस असतात, त्याच्यामुळं कुकरमध्ये तर जास्त करून बनवायचंच नाही, कढईतच बनवायचं. आणि आपण कसं हलवायला पण आपल्याला व्यवस्थित मदत होते, कढईमध्ये मोकळी जागा भेटते. कलर चेंज झाला. त्यानंतर आपण घेणार आहे आपले काजू आणि बदाम मिक्सरला बारीक करून घेणार.
बघू शकता इथं जाडे मोठेच ठेवले आहे मी, भरपूर असे दरदरच पिसले आहे, बारीक नाही, काही जाडे पण राहिले आहे तर चालतं असं काही नाही. तसे जाडे मोठेच आपल्याला काढून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर हे पण आपण ॲड करून घेणार आहे. थोडेसे वरून टाकायला काढून घेते मी, जाडे मोठे आहेत ते टाकून देते. तर मी एवढे ठेवले आहे, जेव्हा आपण प्लेटीत हलवा काढणार त्यावेळेस वरून टाकू शकतो आपण, त्या हिशोबाने मी एवढे ठेवले. आता साखरेचं पण पाणी व्यवस्थित सुटलं, कलर पण असा मस्त आला आणि काजू बदामामुळे तर अजूनच भारी दिसायला लागला हलवा. दूध टाकल्यानंतर थोडासा चेंज होईल फक्त कलर. मी अजून दूध घातलं नाही आहे, थोड्या वेळाने दूध परत थोडंसं अजून याला शिजून घेणार, त्यानंतर आपण दूध घालणार त्याच्यात. तुम्ही एक वाटी फक्त दूध घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. ही जी वाटी आहे आपल्याकडं एवढीच वाटी भरून दूध घालणार आहे आणि शिजवून घेणार. हे बघा एवढी बस. इलायचीची पावडर जर असेल तर ती पण नक्कीच घाला. इलायचीनं काय आहे ना टेस्ट खूप छान लागते. इलायची पावडर किंवा तुमच्याकडे अख्खी इलायची असेल तर ती पण बारीक करून टाकू शकता. हे बघा पाणी सुकलं गेलं मस्त. तर आपण याच्यामध्ये ना दूध घालून घेणार. तर आता याचा कलर चेंज होणार, कलर चेंज होऊन पूर्णपणे हे पण मिक्स होणार. त्यानंतरच आपल्याला पूर्ण ड्राय करायचं, शिजून शिजून हलवून हलवून. याला सारखं असं सोडायचं नाही आहे, दूध टाकल्यानंतर त्याला हलवत राहायचं, नाही तर मग ते काय दूध फाटतं. फाटल्याने काय होईल ना, गाजरावर असे ते काय म्हणतात ना ढवळे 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 ते फाटल्यावर नंतर दिसतं गाजरावर. त्याच्याने आपण समजून जायचं की दूध फाटलंय म्हणून. ते दूध फाटावं नाही म्हणून आपल्याला काय करायचं ना, 5 किंवा 10 मिनटासाठी आपल्याला कंटिन्यू चालायचं आहे. आपल्याला चमचा आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये फिरवत राहायचं.
ते जर बंद केलं फिरवायचं तर ते दूध फाटायला लागेल, कारण आपला गॅस आपण फुल ठेवलेला, स्लो नाही आहे. दूध टाकल्यानंतर त्याला सारखं हलवतच राहायचं. त्याच्याने काय होतं ना, गाजराचा जे कलर तो पण चांगला असतो, म्हणजे आपण दूध टाकतो ना ते दूध पण फाटत नाही. त्यासाठी ते जे दूध टाकलं ना हे नक्कीच आठवण ठेवा आणि तसं ट्राय करा. नाही तर कधी कधी असं कोणाकोणाला माहीत नसतं, दूध टाकून देणार आणि नंतर स्लो गॅस नाही तर फुल गॅसवर सोडून देणार. त्याच्याने काय होतं, आपला गाजराचा हलवा खराब होतो, त्या खायला टेस्ट पण नाही लागत आणि ते दिसायला पण चांगला नाही दिसत. चला म्हणलं आज माझ्याकडे थोडा टाईम आहे, आणून मला 3 दिवस झाले गाजर घेऊन आलेले, पण मी हलवा बनवला नाही कारण मला टाईमच नव्हता आणि सर्दी पण झाली, त्याच्यामुळे आवाज पण माझा थोडासा चेंज आहे. तरी मी आज बनवलं, म्हणलं गाजर खराब होऊन जाते, मग आज बनवतेच म्हणलं. आपल्याला सारखं सारखं हलवतच राहायचं आहे 10 मिनटं कमीत कमी, जवळ त्याचं पाणी ते दूध आणि पाणी पूर्णपणे आटत नाही आणि गाजराचा हलवा एकदम ड्राय होत नाही, तवर ते हलवतच राहायचं आहे तुम्हाला. हे बघा असं पूर्ण ड्राय व्हायला लागला बघा. तर बघा आपला गाजराचा हलवा बनवून रेडी आहे. तर असं पूर्णपणे पाणी सुटलं आहे. परत मी 1.5 चमचा परत याच्यामध्ये तूप घातलं आहे आपलं घरचं, घरी बनले. तर कसं वाटलं मंडळी या गाजराचा हलवा कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करत जा. तर जे मी टिप्स सांगितली याच्यामध्ये, जर बऱ्याच बायकांना गाजराचा हलवा खायला तर आवडतो पण त्यांना बनवायचा कंटाळा येतो किंवा किसायचा कंटाळा येतो, तर 1-1.5 किलोचा तर हलवा आपण बनवतोच 4-5 लोकांच्या हिशोबाने. तर किसायला म्हणजे हात खूप दुखतात, टाईम पण लागतो आणि त्याच्यामुळे बनवायचा विचारच करत नाही. तर आपल्याला ही आयडिया जी आहे मिक्सरच्या भांड्याची, ते याच्यात नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा किती वेळ लागला तुम्हाला. मला तर कमीत कमी लागला अर्धा घंट्याच्या कमी लागला, कारण एक दीड घंटा तर लागतो हलवा बनवायचा म्हणजे. तुम्हाला अर्ध्या घंट्याच्या कमी पण लागला, 20-30 मिनटं पकडून चला अर्धा घंटा. तर आपला गाजराचा हलवा रेडी आहे. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.